नमस्कार, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हो का, इथं मी 2 ढोबळ्या घेतल्यात, त्या छान अगदी पातळ कट करून घेतल्यात. अर्धा टॅमॅटो घेतला, तो बी कट करून घेतल्यात. 3 मिरच्या घेतल्यात, त्या बी कट करून घेतल्यात. 2 कांदे कट करून घेतल्यात. चला आता गॅसवर तर कढई ठेवली, मग आपल्याला याची कशी भाजी बनवायची चला पाहूया. आता अगदी म्हणतात ना झटपट होणारी भाजी आणि सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी, अशा पद्धतीने आपल्याला ह्याची भाजी बनवायची की तुमची छोटी मुलंसुद्धा खाऊ शकतात. अगदी टिफिनलासुद्धा नेण्याजोगी भाजी. डबा उलटा करा किंवा कसाही मांडा, भाजी काही सांडणार नाही आपली, एवढी अप्रतिम भाजी होती. आता इथं कढईत मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यात टाकली आपण जिरी मोहरी. जिरी मोहरी अगदी छान पद्धतीने तडतून द्यायची. कांदा टाकून घेतला आहे बघा. कांदा आता चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण त्याची एक एक म्हणतात ना आपण कट केलेली एक एक पाकळी वेगळी झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपला पूर्ण कांदा हा परतून घ्यायचा आहे. आणि भाजी आपली थोडीच आहे, त्याच्यामुळं कढई थोडी बारीकच ठेवलेली आहे. चला इथं त्या 3 मिरच्या कट केलेल्या त्यासुद्धा आपण टाकून देऊया बघा. आणि खूप अप्रतिम अप्रतिम अशी भाजी होती आणि ह्या मिरच्या काही तिखट नाही आहे. आणि आता टाकलं मीठ. मीठ का टाकायचं, कारण की आपली मिरची वगैरे हे अजिबात ठसकणार नाही, त्याच्यामुळं आपण आत्ताच मीठ टाकलं आहे. आणि चवसुद्धा अप्रतिम लागते, कारण की परततानीच ते मीठसुद्धा छानपैकी मुरतं त्याच्यात. अशी झटपट होणारी भाजी तुम्ही बनवली का हो कधी? बनवली असेल तर नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. इथं टाकला आहे तो अर्धा, कारण की सगळ्याच वस्तू उभ्या कट करून घेतल्यात बघा, आडवी एकही नाही आहे. आणि हा टॅमॅटोसुद्धा उभाच कट केलेला आहे, हा सुद्धा टाकून दिला. अगदी छान पद्धतीने आपल्याला टॅमॅटो बी परतून घ्यायचा आहे. आणि व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच मला लाईक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनी करा. आणि व्हिडिओ बंद नका करू, अगदी शेवटपर्यंत पहा. शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला कळेल की ही झटपट होणारी भाजी कशी येते. अगदी स्वच्छ हे शिमला धुवून घेतलेल्या आहेत, ह्यासुद्धा टाकून देऊया बघा आपण. त्यासुद्धा उभ्याच कट केलेल्या आहेत. आपल्याला याच्यात काही वेगळं टाकायचं नाही आहे. अगदी म्हणतात ना आपली छोटी पोरं टिफिनलासुद्धा नेऊ शकतात अशी भाजी. आणि अगदी तोंडात घातली तरी खरंच खूप सुंदर लागते बरं का ही भाजी. आता इथं थोडीशी नकळत हळद टाकलेली आहे आणि आता आपल्याला ते पूर्ण हलवून घ्यायचे.
आपल्या घरातल्या सामग्रीपासून, हां आता ही एवढंच सामान आहे, मग याच्यापासून काय बनवायचं? मग अशा पद्धतीने अगदी झटपट आणि पाण्याचा एकही थेंब यूज करायचा नाही आहे. झाकण ठेवले, पाहूया आपण आता कशी झाली आहे. अगदी तिला वाफेवर शिजून घ्यायची बघा. आणि अगदी वाफेवर तयार होणारी ही भाजी आहे. इथं शेंगदाण्याचा कूट वाटून घेतला आहे आबडधोबड, हा सुद्धा मी टाकून दिला आहे. याच्या विराईत मी अजून काहीही टाकणार नाही आहे. तिखटही काही टाकलं नाही बघा, फक्त त्या मिरच्या तेवढ्या कट करून टाकल्या, कारण की त्या मिरच्या तिखटच नाही आहे आणि आपल्याला काय ही भाजी तिखट करायची नाही आहे. अहो अशी भाजी करून बघा किती आवडीने खातील. चला पुन्हा झाकण ठेवूया आणि पुन्हा आपण पाहूया. अगदी झटपट म्हणतात ना, 5 मिनटं बी नाही लागत ह्या भाजीला व्हायला, एवढी झटपट होती, अगदी घाईच्या कामात. चला भाजी तर तयार आहे बघा, कसा रंग दिसतो ना छान आणि किती कलरफुल वाटते. मैत्रिणी, आजची भाजी तुम्हाला कशी झाली नक्कीच मला सांगा. बाय.